खूप तुला मोजकी आणि महत्वाची दोन कारण सांगतो. एक म्हणजे ह्या आयुष्यातलं आणि ह्या जन्मातलं माझं प्रेम करून झालाय. मी तुला हे खूप आधी सांगितलं होतंच, आठवत असेल तुला. दुर्दैवाने ते पूर्णत्वाला नाही जाऊ शकल. ती मध्येच सगळं आणि सगळ्यांना सोडून कायमची निघून गेली. तिची माझ्या आयुष्यातली जागा मी ह्या जन्मात तरी कुणाला देऊ शकेल असं मला नाही वाटत. तुला उगाच खोटी आस लावणं मला नाही पटत. आता ठेवायला आपल्याकडे अस काचेच घरी पण नाही. कसं आणि कुठे ठेवणार ह्या बाहुलीला आपण? बनलेलो नाही. आणि प्रेम केलं म्हणजे ते मिळायलाच हवं असंही नाही ना ग. काही प्रेमकथा अपूर्ण राहण्यात पण एक गंमत असते. तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि ते कायम राहील ह्याची मला जाणीवही आहे आणि खात्री सुद्धा. पण हे प्रेम तू